आणि हा दुसरा कार्यक्रम या ठिकाणी गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीने आयोजित केलेला आहे. आयोजन समितीने मूल तालुक्यातल्या ग्रामीण भागामधल्या लोकांना बोलावलं, त्यांच्या भजनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला, ज्येष्ठ प्रचारक लोकांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केला. सत्कार मूर्ती सर्व मंडळीचा आपण जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करूया भाव. मला या ठिकाणी आठवण होते वत्सलाताई गोविंदवारची. दोन हजार दोन साली आम्ही जेव्हा वंदनीय महाराजांच्या चरण पादुका आणल्या, हाच महिना होता ग्रामजयंती महिना, आणि या गावापासून आम्ही राजगडला गेलो, तिकडे सावली तालुक्यामध्ये गेलो, कंठवार साहेबांच्या गावी गेलो, नंतर आम्ही गडचिरोलीला मुक्काम केला. दोन हजार दोन साली वत्सलाताईचं काम आम्ही पाहिलं. गावागावांमध्ये, ग्रामीण भागामध्ये, या तालुक्यामध्ये वत्सलाताईने महिलांचं संघटन उभं केलं आणि गुरुदेव सेवा मंडळाचं काम त्या काळात त्यांनी केलेलं आहे. त्यांचं या ठिकाणी मला स्मरण होतं. तीन भगिनी या जिल्ह्यामध्ये त्यांचं काम मोठं होतं आणि त्यांनी आपलं समर्पित भावनेनं केलं. त्या जिल्ह्यातल्या तीन भगिनींचं या ठिकाणी मी नाव घेऊ इच्छितो. एक म्हणजे कांताताई चिंतावार दाभोळीच्या, दुसऱ्या म्हणजे वठाताई गोविंदवार या मूलच्या, आणि तिसऱ्या म्हणजे आमच्या उषाताई हजारे चंद्रपूरच्या. ह्या तीन भगिनींनी काम केलं. अशा भगिनींची आज मंडळाला गरज आहे. मला अशी इच्छा आहे, अपेक्षा आहे की नवीन महिला प्रचारकांनी पुढे यावं अशी माझी इच्छा आहे आणि तो वारसा पुढे चालवावं. गोविंदवार ताईच्या प्रेरणेतून, कार्य प्रेरणेतून आपल्या भागामध्ये आलेले आहे आणि हे काम महाराजांच्या कार्याचं जे वसा आहे हा पुढे नेण्याचं काम त्या ठिकाणी पुढे करणार आहे. या सर्वांचं आपण पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा अभिनंदन करूया. ग्रामविकास जीवन विकास परीक्षेचा मेळावा या ठिकाणी झाला आणि शाळा शाळांमध्ये जी मुलं आहेत त्या मुलांना परीक्षेला बसवण्याचं काम या तालुक्याने प्रामुख्याने केलेलं आहे. तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय मेळावा या गावामध्ये झाला. तशी ही भूमी, मूलची भूमी ऐतिहासिक भूमी आहे. मासा कन्नमवार साहेबांचं नाव आठवण होते, त्यांचं स्मरण होते, विंदू टाकपुरे साहेबांचे स्मरण होते. अशी ही भूमी आहे. याचं मूल पारोळा हे सुद्धा पवित्र अशी भूमी आहे. गांधीजींच्या कार्याचा वसा तिथचे लोक चालवतात. आणि विशेष म्हणजे अलीकडच्या काळामध्ये ग्रामगीतेनुसार ग्रामगीतेनुसार जे गाव घडवलं आणि ज्याचा ज्याचं जे कार्याचा गौरव अनेकदा आमचे वंदनीय पूजनीय तुकाराम काका गीताचार्य करायचे, ते गाव म्हणजे राजगड, जे महाराष्ट्रात पहिलं आलं ते आमचे चंदू पाटील मारवाड साहेब यांचं जोरदार टाळ्या वाजवा अभिनंदन.
ही गोष्ट खरी आहे. बोलणं सोपं आहे, प्रचारक लोक मोठ्याने बोलतात, पण कृती मात्र कठीण आहे. म्हणून आजच्या याच्या या मेळाव्याचा उद्देश हाच आहे की चिंतन केलं पाहिजे, चिंतन झालं पाहिजे, कुठंतरी एकत्र आलंच पाहिजे. गाव असो की शहर असो, एकत्र आलं पाहिजे, चिंतन केलं पाहिजे, दिशा ठरवली पाहिजे आणि कामाला सुरुवात केली पाहिजे. या ठिकाणी आमचे विलासराव चौधरी मेंढरीचे, त्यांनी आपलं गाव घडवण्याचा प्रयत्न केला. तीन गाव एक गणपती, गाव स्वच्छ, एकच पुण्यतिथी महोत्सव, ग्रामजयंती महोत्सव त्या ठिकाणी करतात. आणि गोंदोडा नावाचं गाव आहे जे मातृभूमी आहे महाराजांची, त्या ठिकाणी स्वच्छता अभियान दरवर्षी ते गाव करीत असतात. गावातही मोठं काम आहे त्या माणसाचं. गावात प्रार्थना मंदिर, असं जे काम प्रॅक्टिकली काम, तो छोटा आहे, उंचीला छोटा आहे, पण कार्याने मोठा आहे. अशी कार्यकर्ता मंडळी तयार होणे त्यांना प्रेरणा मिळाली, याकरता ही ग्रामजयंती आहे. ग्रामजयंती सुरू करण्यासाठी आमच्या झारीपट्टीचे लोक चंदू पाटील साहेब पुढे आले होते. महाराजांचा पन्नासवा वाढदिवस साजरा करण्याच्या दृष्टीने महाराज जेव्हा भंडारा जिल्ह्यात दौऱ्यावर असताना त्या भंडारा जिल्ह्यातले आणि गोंदिया जिल्ह्यातले, त्यावेळेचा भंडारा जिल्हा होता, प्रचारक लोक एकत्र आले आणि महाराजाला म्हणाले, महाराज तुमचा पन्नासवा वाढदिवस आहे, आमची इच्छा आहे की ग्राम जय जय जन्मदिवस साजरा करावा. तर महाराजांचं पुढचं वाक्य असं आहे, अरे पोरांनो, की तुम्ही मला पुन्हा दुसरा कुठला बुवा म्हणून पुढे आणणार आहे का? मला असा कुठली जय जन्मदिवस साजरा करणे मला आवडत नाही. तुम्हाला करायचं असेल ना तर ज्या गावामध्ये तुम्ही राहता, ज्या गावात तुम्ही मोठे झाले, तुमच्या पूर्वजांनी काम केलं, ते गाव स्वच्छ करा, सुंदर करा, गावागावामध्ये उपक्रम राबवा, छोटे छोटे उपक्रम का होईना ते ते राबवा. आणि अशा प्रकारे एक दिवस नाही, पूर्ण महिना तीसही दिवसाचं नियोजन करा आणि कामाचं नियोजन करून ग्रामजयंती साजरी करा. कारण महाराज नेहमी सांगायचा सांगायचे की गाव हे देशाचं आत्मस्वर आहे, गाव हे देशाचं आत्मस्वर आहे. गांधीजी तेच म्हणायचे, चलो गाव की ओर. महाराज म्हणायचं गाव, कारण गावामध्ये संघटनेचा विचार आहे, सामुदायिकेचा विचार आहे आणि ग्रामगीतेचा मूलाधार हे ग्रामगीता आहे, गाव आहे. आणि म्हणून आता उल्लेख सांगितलं पारखवार साहेबांनी, कोरोना काळामध्ये शहरी लोक फ्लॅटमध्ये बंद होते, परंतु गावातल्या लोकांनी फ्लॅटच्या लोकांना जगवलेलं आहे. वांगे, टमाटर, दही, दूध देऊन त्यांना जगवलेलं आहे. आणि म्हणून गाव हे उत्पादक आहे.
आणि शहर हे कसे आहे, हे कंझ्युमर आहे, भोगते आहेत, हे ग्रामगीतेत वर्णन आले आहे. पण गावाचं मोठेपण हे ग्रामगीतेने सांगितलं आहे. आणि म्हणून महाराजांनी म्हटलं आहे, गाव हा विश्वाचा नकाशा. तितकंच नव्हे तर तुम्हाला या गावाला वैश्विक अधिष्ठान प्राप्त करून देण्याचं काम हे ग्रामगीतेने केलेलं आहे. आणि ग्रामगीतेमध्ये सूत्र दिलेली आहे. सूत्र म्हणजे सूत्रामध्ये तुम्ही आपला गणित टाकायचं आहे आणि काम करायचं. चंदू पाटील बारकवाड साहेबांनी ग्रामगीतेचे सूत्र लक्षात घेतले आणि शासनाच्या ज्या काही पद्धती आहेत त्या पद्धतीप्रमाणे लोकसहभागातून गावाला दिशा दिली. आणि म्हणून गावागावाचे लोक त्यांच्या गावाला पाहायला येतात. त्यांच्या गावाला आम्ही संमेलन घेतलं, चौथं संमेलन होतं चंदू पाटील बारकवाड साहेबांनी घेतलं. आणि खरं म्हणजे निसर्गाने परीक्षा घेतली दुर्दैवाने आमची. सायंकाळी काय झालं, सगळा कार्यक्रम झाला, प्रार्थना झाली, कीर्तन झालं, आपले उद्धव शिंगाडे साहेबांचं कीर्तन होतं, ती कीर्तन झालं, कीर्तन झालं आणि जोरदार हवा सुटली, पाणी सुटला आणि आमचा मंडप खाली पडला, लाईन गेली. आणि मग आम्ही सगळे चारशे पाचशे लोक प्रतिनिधी होते, बाहेरगावचे होते, आम्ही सगळेजण बालाजी विद्यालय राजगड याच्यामध्ये घुसलो. अंधार होता त्यावेळेस. एका ठिकाणी मला असा प्रश्न केला, आता म्हणे बोढेकरजी आता पहा म्हणे मच्छर चांगले नसणार आहे, लाईन गेली आहे म्हणजे अंधार पडलाय म्हणे. पण आश्चर्य असं की गावात एकही म्हणजे त्या ठिकाणी एकही मच्छर नव्हतं, कुणालाही मच्छर चावलं नाही, कारण गाव स्वच्छ होतं.
मंदिराजवळ आहे.
हे आहे त्या गावाची कमाल, ते गावाने केलेली क्रांती. आणि असं गाव आपल्या राजगडला आहे. आणि म्हणून राजगडचा हा आदर्श आपण सर्वांनी घ्यावा, हा कार्यप्रेरणा घ्यावी.
किती गाडी आली आहे जाऊन जाते.
चंदू पाटील बारकवाड साहेबांनी आपल्या परीने काम केलं, त्यांनीच करत असं नाही, ते सूत्र पुढे चाललं, तशी लोक पुढे यावी, गावागावात पुढे यावी, या दृष्टीने काम करण्यासाठी तो विचार आपल्या हृदयामध्ये रुजवण्यासाठी. मित्रांनो, ग्रामगीता कशासाठी आहे? एक वाक्य आहे बघा, आपली साधावी उन्नती. एक वाक्य फार सुंदर आहे, आपली साधावी उन्नती सौख्य द्यावे इतरांप्रती.
पेट्रोल टाकायचं आहे बा, एक फिरोजचा घे, एक फिरोजचा घे आणि एक कोणाचा घेते?
हे सूत्र आहे त्याचं. आपली उन्नती साधता येते, आपल्या सुधारणा होते, व्यसनांपासून दूर जातो, आपल्याकडे पैशाची बचत होतो, आपला संसार चांगला होतो, आपली मुलं बाळं घडतात, आपलं गाव घडतं, गाव प्रसन्नता निर्माण होते, अनेक गोष्टी घडतात.
हा, क्वांटिटी वगैरे
आणि म्हणून अनेक गोष्टी या ग्रामगीतेने राष्ट्रसंत तत्वाने आपल्याला खऱ्या अर्थाने मिळते. आणि म्हणून चारित्र्य निर्माण करणे, मन शुद्ध करणं हे या कार्यक्रमातून सिद्ध होते, करता येते.
आली पाहिजे.
आणि म्हणून गावाचं प्रतिबिंब या राष्ट्रसंतांच्या साहित्यामध्ये दिसते. ते साहित्य दूरवर नेण्यासाठी वेगवेगळ्या भागामध्ये आम्ही संमेलनं घेतो. एकोणीस वर्ष झाले, आता विसावं संमेलन आम्ही आमच्या विलासराव चौधरी यांच्या गावाला पेंढरीला घेणार आहोत. याच वर्षातला शेवटचा शनिवार रविवार म्हणजे डिसेंबर महिन्यातला विसावं संमेलन होणार आहे. उद्देश एवढाच आहे की लोकांना बोलतं करावं, त्यांना प्रेरणा द्यावी आणि त्यांच्या हातूनच सामुदायिक कृती करावी, हा सुद्धा संमेलनाचा उद्देश आहे. पूज्य तुकारामजी दादा गीताचार्य राजगडला आले होते. जेव्हा मंडप पडला रात्री, सकाळी दादा आले सहा साडेसहा वाजता. दादांनी पाहिलं आमचा मंडप पडला आहे, पोरं असे बसलेले आहे. दादा हसले आमच्याकडे पाहून आणि म्हणे आता उठा आणि आता मंडप उभा करा आणि आपला समारोपाचा कार्यक्रम करू. आणि दादांनी एक वाक्य म्हटलं होतं मानकर साहेब की हे संमेलन हे नुसतं विचार संमेलन नाही आहे म्हणे, हे आहे म्हणे विचार कृती संमेलन, असं तुम्ही नाव सुरू ठेवा म्हणे. या शब्द आमचा नाही आहे बरोबर, हा पूज्य तुकारामजी दादा गीताचार्य यांचा शब्द आहे. आणि म्हणून तेव्हापासून आम्ही राष्ट्रसंत साहित्य विचार कृती संमेलन गावागावामध्ये घेतो. आम्ही आता आंध्र प्रदेशमध्ये संमेलन घेतो. मित्रांनो, एवढं त्याच्यामध्ये आहे की या राष्ट्रसंतांच्या साहित्यामध्ये, विचारामध्ये एक ऊर्जा आहे, अलौकिक ऊर्जा आहे. तुम्ही जरी काम केलं नाही तरी ती ऊर्जा वेगवेगळ्या माध्यमातून ती काम करते, साहित्यातून काम करते, अनेक देश विदेशाच्या लोकांना प्रेरणा मिळते, ती काम करत असतात. परंतु आपलं जीवन उन्नत व्हावं, आपलं गावही चांगलं व्हावं या दृष्टीने ती ऊर्जा साहित्यामध्ये आहे, विचारांमध्ये आहे, त्या गुरुदेव शक्तीमध्ये आहे. म्हणून त्या ऊर्जेचा लाभ स्वतः करून घ्यावा आणि आपल्या हातून लोकांचं कल्याण करण्याचं काम व्हावं याकरता हा विचार आहे. वंदनीय महाराजांचं जीवन जर आपण पाहिलं, झोपडी ते राष्ट्रपती भवन आपण असं पाहतो, देवभक्ती ते देशभक्ती असे आपण या ठिकाणी पाहिलं. या सगळ्या कार्यातून महाराजांनी तुम्हा आम्हाला जवळ केलं, मायेचा आधार तुमच्यावर हात फिरवला. आपल्या चंद्रपूर जिल्ह्यात त्यांचं खूप खूप मोठं प्रेम होतं. चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात अनेकदा यायचे, अनेक लोकांना त्यांना प्रेरणा त्यांनी प्रेरणा दिली, अनेक भजनकरी झाले. आज अनेक गावामध्ये भजनाचे कार्यक्रम होतात, भजनाच्या माध्यमातून साहित्याचा प्रचार प्रसार होतो, हे सुद्धा अतिशय महत्वाचं आहे. जे त्रिपुर दीक्षितचे लोक आहेत, राजगडचे लोक आहेत, त्यांनी आज या ठिकाणी सुंदर भजन केलेलं आहे. शिंदळ्याचे लोक आहेत, मारोड्याचे लोक आहेत, येरगावचे लोक आहेत, चिखलीचे लोक आहेत, या सगळ्या लोकांनी जोरदार भजनाचं सादर केला. या सुद्धा जोरदार लोकांनी पूर्ण टाळ्या वाजवण्याचं अभिनंदन करूया. उमाजी मंडलवार दादा आहेत, चिखलीचे आहेत, त्यांचं सुद्धा काम फार चांगलं आहे, संपूर्ण जीवन त्यांचं समर्पित आहे. त्यांनी आपल्या गावाला एक मुलांसाठी अभ्यास वर्ग तयार केलेला आहे, अभ्यास कक्ष तयार केला आहे. सायंकाळी तिथे पोरं अभ्यास करतात, स्पर्धा परीक्षेची तयारी करतात. नामदेवरावजी गावतुरे यांनी अनेक पुस्तकं त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहेत. असे अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीनं आजच्या काळाच्या दृष्टीनं ते काम करत आहेत. संदीपजी कत्तुरवार आपले पोस्टर्स लावण्याच्या माध्यमातून आपल्या विदर्भामध्ये तर आमच्या तेलंगणापर्यंत व्यसनमुक्तीचे पोस्टर लावून महाराष्ट्र राज्य संघटनेचं काम प्रामुख्याने करीत आहे आणि ते सुद्धा अत्यंत कौतुकास्पद काम आहे. म्हणून मित्रांनो, कुणी काही म्हटलं तुम्ही खचून जाऊ नका, नाराज होऊ नका. बोलणारे बोलत असतात, आम्हाला बोलतात, पाटील साहेबांना बोलतात, काम करणाऱ्याला बोलतात. निराश होऊ नका, तुम्ही तुमचं काम सुरू ठेवा. निंदकाचे घर असावे शेजारी म्हणतात. ग्रामगीतेचा अभ्यास वाढवा. नवीन ग्रामगीताचार्य तरी तयार झालेले आहे, त्यांनी हे काम वाढवावं, वाचन चिंतन अधिक वाढवावं, प्रवचनाचे सुद्धा कार्यक्रम करावे. आणि शेवटची माझी इच्छा आहे ती म्हणजे अशी आहे, ज्या ज्या गावचे लोक इथं आले, एक तुम्हाला कार्यक्रम देतो, प्रॅक्टिकल देतो, त्या त्या गावच्या लोकांनी छोटा कार्यक्रम करायचा आहे. कोणता? या महिन्यामध्ये फक्त आठ दिवस ग्रामगीताचं वाचन आपल्या गावच्या मंदिरात करा. आठ दिवसामध्ये सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास, चार तास रोजचे जर तुम्ही ग्रामगीता वाचन सुरू केलं, गावातल्या लोकांना बसवा आणि वाचन सप्ताह करा. या निमित्ताने ज्या ज्या गावचे लोक आहेत त्यांनी त्यांनी वाचन सप्ताह या ग्रामजयंती महिन्यामध्ये करा, अनेकांना प्रेरणा मिळेल. दुसरं, साधा पेंटचा डब्बा मिळतो दोनशे रुपयाचा, काळा पेंट. गावात भिंती आहे, भोयर साहेब भिंतीवाल्याला विचारून घ्यायला, तुझ्या भिंतीवर आम्ही ओव्या लिहितो ग्रामगीतेच्या, काही म्हणणार नाही तो. भिंतीवर लिहून टाका ओव्या, ग्रामगीतेच्या ओव्या. गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा ओव्या लिहा. काय होते माझ्या उन्हाळ्यात लोक नातेवाईक येतात, लग्नाच्या निमित्ताने गावात येतात, लग्न झालं का दुपारी काही वेळ राहत नाही, ते बसले वाद. हो हो, गाव हा आणि विश्वाचा नकाशा, चलचल आपल्या गावाला तुम्ही लिहा भिंतीवर ओव्या. अनेक लोक वाचत बसतात, त्या ओव्याचा फार मोठा परिणाम होतो. भोयर साहेब, तुम्ही हा उपक्रम राबवा, तुमच्या गावाचे जे काही संबंधित लोक आहेत नक्की लिहा. सौजन्य प्रभाकररावजी भोयर. हा बढिया फार्म्युला, काही पैसे लागत नाही. प्रचार होतो, प्रसार होतो, लोकांवरती परिवर्तन, कारण शब्दांचा परिणाम तो आपल्या हृदयावरती होतो आणि हृदयाचा परिणाम झाला की तो कामाला लागतो. इतक्या सुंदर होत्या ग्रामगीतेच्या. संत अज्ञान रोगाचे वैद्य, जीवन विकासाचे सर्वाद्य, शुद्ध कर्माने असतात वंदे तिन्ही लोक. काय सुंदर ओव्या आहेत. तुम्ही या ओव्या लिहा. आमच्या विलासरावांनी आपल्या गावात ओव्या लिहून काढल्या. अनेक गावचे लोक मोबाईल फोटो काढतात, शेअर करतात. किती चांगलं काम आहे. छोटं काम सांगितलंय, दोन कामं सांगितले आहे, तेवढं जर तुम्ही या निमित्ताने करू शकले, सामुदायिक प्रार्थना, सामुदायिक ध्यान आणि रामधून हे सुरू ठेवा, तुम्हाला प्रेरणा मिळेल. स्वच्छतेचं काम जसं करता येईल तसं करा आणि एवढं काम या निमित्ताने जर करू शकलो तर या मूलच्या रामजयंती महोत्सवाचं फलित झालं असे म्हणेन.